दत्त जयंती येते. 7 दिवसांचं, 3 दिवसांचं आणि एका दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत बघूया. सर्वात अगोदर तर स्त्री पुरुष कोणीही हे पारायण करू शकता. पहाटे जे आहे ते आपल्याला हे ग्रंथ वाचायचा आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे याचं पावित्र्य आणि गांभीर्य ठेवूनच आपल्याला ह्याचं पारायण करायचं आहे. आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही. या ग्रंथातले शब्दोच्चार एकदम व्यवस्थित झाले पाहिजेत. 7 दिवसाचं पारायण करता येतं. पहिल्या दिवशी 1 ते 9, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे. 3 दिवसांचं पारायण करताय, पहिल्या दिवशी 1 ते 24, दुसऱ्या दिवशी 25 ते 37, तिसऱ्या दिवशी 38 ते 53 करायचं आहे. त्यासोबतच जर एका दिवसाचं पारायण करताय तर दत्तजयंतीच्या दिवशी 1 ते 53 अध्याय वाचून पारायण करायचं आहे. घरामध्ये पारायण करू शकता किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन पारायण करू शकता. याचे नियम बघूयात. एकाच जागी ज्या दिवशी सुरुवातीला तुम्ही पारायण करणार.